नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्मेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, व्हिडिओचे थंबनेल बघून तुम्हाला आयडिया आलीच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा बल म्हणजे एम एस एफची जी मागे भरती झाली होती, तर त्याच्यामध्ये आता ट्रेनिंगसाठी जी काही पंचेचाळीस दिवसांची ट्रेनिंग असते तुमची, तर टप्प्याटप्प्याने एक एक बॅचमध्ये उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात येत आहे. तर बघा, आता मागे जी एक बॅच बॅच क्रमांक एकोणसत्तर एकोणसत्तरची ट्रेनिंग ही कंप्लीट झाली आणि आता पुढची जी बॅच आहे म्हणजे बॅच क्रमांक सत्तरची जी ट्रेनिंग आहे तिची तारीख व ठिकाण हे जाहीर झालेलं आहे. तर मग ते ठिकाण कुठलं असणार आहे, कधीपासून त्यांची ट्रेनिंग चालू होणार आहे, तसंच त्यांना ट्रेनिंगच्या पिरियडमध्ये तेथे काय काय सोबत सामान काय घेऊन जायचं आहे, त्यांच्या अटी व शर्ती काय काय आहेत, तसेच तुम्हाला तेथे पैसे वगैरे सुद्धा डिपॉझिट लागणार आहे, तर ते त्याची अमाऊंट किती असणार आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे या ज्या ट्रेनिंग पिरियडमध्ये तुम्हाला सुट्ट्या मिळतील का काही कारणास्तव, तसंच तुम्हाला कुठल्या पेपरला हजर राहता येईल का, तुम्हाला पेपरासाठी सुट्टी दिली जाईल का, या सगळ्या विषयांवर आपण आज चर्चा करणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि एक महत्त्वाची बाब म्हणजे खूप मुलांचा प्रश्न आहे की आता राहिलेले उमेदवारांना पुढच्या बॅचमध्ये कधी बोलवण्यात येईल, तर याचे याच्यावर देखील आपण आज चर्चा करणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, महा हे जे परिपत्रक आहे ते कालच जाहीर म्हणजे अठरा तारखेला अठरा अकरा दोन हजार पंचवीस या तारखेला जाहीर झालेला आहे. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ मुंबई प्रशिक्षणासाठी हजर होणाऱ्या महिला उमेदवारांना सूचना व त्यांची ही लिस्ट ही जाहीर झालेली आहे, त्याबद्दल इथे दिलेलं आहे. तर बघा, राज्य राखीव पोलीस बल प्रशिक्षण केंद्र नानवीज, ता दौंड, जिल्हा पुणे या ट्रेनिंग सेंटरला ह्या बॅचची सिलेक्शन झालेलं आहे. तर तुमचं हे ठिकाण जे असणार आहे तर ते नानवीज, तालुका दौंड, जिल्हा पुणे हे ठिकाण असणार आहे. येथे तुमची पंचेचाळीस दिवसाच्या कालावध करत कालावधीकरिता दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता सदर प्रशिक्षण केंद्रावर हजर राहणे आवश्यक आहे. उमेदवार प्रशिक्षण केंद्राच्या ठिकाणी ज्या क्रमाने हजर होतील त्या क्रमाने त्यांना कागदपत्र पडताळणी करून प्रशिक्षणासाठी हजर करून घेतलं जाईल. प्रशिक्षण केंद्राचे उमेदवार संख्या पूर्ण झाल्यास उशिरा येणाऱ्या उर्वरित उमेदवारांना पुढील प्रशिक्षण सत्रात संधी देण्यात येईल. तर बघा, यांनी इथे काय म्हटलेलं आहे, तर तुमचं जे हे ट्रेनिंग जे आहे ते तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून चालू होणार आहे. त्या दिवसापासून तुम्ही ठीक सकाळी तिथे तीन डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता प्रशिक्षण केंद्रावर न चुकता हजर राहायचं आहे. तिथून तू पुढे तुमची पंचेचाळीस दिवसाची ट्रेनिंग ही चालू होणार आहे. तिथे तुमचं कागदपत्र पडताळणी, चारित्र्य पडताळणी हे सगळं तिथे होणार आहे. तर जर तुम्ही गैरहजर असल्यास तर तुम्हाला पुढच्या जर काही कारणास्तव समजा मेडिकल इमर्जन्सी असेल वगैरे असं काही असेल तर तुम्हाला पुढच्या जे प्रशिक्षण सत्र असेल त्याच्यात तुम्हाला संधीही देण्यात येईल. तर बघा, येथे तुम्ही पुढे बघा, ही जी लिस्ट लागलेली आहे येथे कोणाकोणाचे नाव आहे ते तुम्ही बघून घ्यायचे आहे. मी सगळ्यांचे नावं काही वाचत बसणार नाही, तुम्ही पूर्ण संपूर्ण पी डी एफ बघून घ्यायची आहे जेणेकरून आणि ज्यांचे ट्रेनिंग यामध्ये लिस्टमध्ये नाव असेल त्यांना मेसेज किंवा ईमेल आलेलाच असेल, कारण फॉर्म भरताना तुम्ही जो ईमेल I D तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करता त्याच्यावर तुम्हाला डे टू डेट अपडेट ही येत असते. आणि आता राहिला विषय पुढचा म्हणजे की राहिलेले उमेदवार जे आहेत या या लिस्टमध्ये हे बघा, आता ही जी भरती झाली होती त्याच्यामध्ये एकूण दोन हजार शहाण्णव महिलांची ही महिला उमेदवारांची निवड करण्यात आली होती. आणि बॅच क्रमांक एकोणसत्तरमध्ये देखील म बाकीच्या महिला उमेदवार ह्या ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलेल्या होत्या. तर एकूण तेथे आठशे अठ्ठावीस महिला या ट्रेनिंगसाठी बॅच क्रमांक एकोणसत्तरमध्ये बोलवण्यात आलेल्या होत्या. आणि आता ही पुढची बॅच म्हणजे बॅच क्रमांक सत्तरमध्ये देखील पूर्ण महिलांनाच ट्रेनिंगसाठी बोलवण्यात, उर्वरित महिलांना म्हणजे पुढच्या आठशे महिलांना बोलवण्यात आलेलं आहे. तर अशा एकूण सोळाशे अठ्ठावीस महिलांची ही ट्रेनिंग पूर्ण होणार आहे आणि उर्वरित महिला या पुढच्या बॅच क्रमांकमध्ये बोलवण्यात येतील. तर बघा, ज बरं बघा, महाराष्ट्र राज्य पोलीस, महाराष्ट्र राज्य सुरक्षा बल याच्यामध्ये जर जेव्हा महिला उमेदवारांची गरज असते तर तेव्हा ते पूर्ण महिला उमेदवारांची ट्रेनिंग कंप्लीट करत असतात. आणि जसं की महिलांची गरज असते आणि तसंच जर पुरुष आपण बघायला गेलं तर महिला उमेदवारांची ही मा एम एस एफमध्ये संख्या खूप कमी आहे. तर आता जवळपास महिला उमेदवारांची गरज ही जास्त आहे, त्यासाठी लवकर जास्त करून महिला उमेदवारांना ट्रेनिंगची संधी दिली जात आहे पहिले, आणि नंतर जशी पुरुष उमेदवारांची गरज भासेल तसेही लवकरच पुढच्या बॅचमध्ये पुरुष उमेदवारांना सुद्धा संधीही देण्यात येईल. तर त्यामुळे तुम्ही आता तुमची प्रॅक्टिस वगैरे सगळी ही नियमितपणे चालू ठेवायची असे आहे. आणि जर तुमच्याकडे वयोमर्यादा तुमची जर वयाचे अट हे असेल तर तुम्ही आता पोलीस भरतीचं देखील फॉर्म भरू शकता, कालच कारण पोलीस भरतीचं फॉर्म भरणं देखील चालू आहे. तर तुम्हाला तसं काही नाही आहे, तिकडे नाही झालं तर तुम्हाला इकडे पुढे देखील ट्रेनिंगला बोलवण्यात येणारच आहे. तर त्यासाठी तुम्ही इकडे देखील आणि तिकडे तुम्ही प्रॅक्टिस चालू ठेवायची आहे. आणि आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये की याच्यासाठी अटी शर्ती काय आहेत, कुठले डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन जायचे आहेत, हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर त्यासाठी पुढचा येणारा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.